Shambho, Har Har Mahadev.
Shambho, Har Har Mahadev. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Marg Ghetalela चॅनलवर. आजचा दिवस आप- आपल्यासाठी खूपच खास आहे कारण आपण पोहोचलो आहोत वन के सबस्क्रायबर पर्यंत.
हो मित्रांनो, खरंच आम्हाला विश्वास बसत नाही की इतक्या लोकांनी आमच्या प्रवासावर, आमच्या व्हिडिओवर आणि आमच्या छोट्याशा कॅराव्हॅन जीवनावर इतकं प्रेम केलं.
आपण सुरुवात केली होती एक साध्या प्रवासाने. आपण नाशिक पासून सुरुवात केली, महाराष्ट्रभर आता फिरलो आपण. आता भारतभर फिरण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
आणि या सगळ्या तुमचं प्रेम, तुमच्या कमेंट्स, लाईक आणि शेअर हेच आम्हाला सतत प्रोत्साहन देत आहे.
म्हणूनच आज आपण हा छोटासा केक सर्व वन के फॅमिलीसाठी, मेंबरसाठी कापणार आहोत. मित्रांनो, आता आपलं लाईव्ह चालू आहे. आता नऊशे नव्याण्णव आहे. तुमचा खूप मोठा सहकार्य आहे तुमचं आणि खूप मोठा वाटा आहे तुमचा Marg Ghetalela चॅनलमध्ये. तुम्हाला आता मी लाईव्ह दाखवतो. मित्रांनो, आता आपण लाईव्ह लावत आहोत. आता तुमचा जो उदंड प्रतिसाद भेटलेला आपल्या Marg Ghetalela चॅनलला, तर बघूया आपण वन के होतात का. मित्रांनो, हा जो केक आहे हा वन के फॅमिलीसाठी कापत आहोत आपण.
अभिनंदन, अभिनंदन. घे ना जेवण.
हे आमचे मोठे बंधू आहेत, आमच्या वहिनी आहेत.
आमच्या वहिनी, आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा आणि छान छान प्रवास, कॅराव्हॅन, कुकिंग, कॅम्पेन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणतच राहू.
हो, पुढचा टप्पा आहे फाईव्ह के सबस्क्रायबर आणि आम्हाला खात्री आहे तुमच्या प्रेमाने तोही लवकरच पूर्ण होईल. धन्यवाद वन के फॅमिली.
धन्यवाद वन के फॅमिली.
पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात.
प्रवासात तोपर्यंत लाईक, कमेंट करा,
तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मित्रपरिवाराला सबस्क्राईब करायला सांगा.
करायला.
तोपर्यंत Marg Ghetalela सोबत चालत राहा. Bye, take care.
Take care.